आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
मुंबई महापालिकाची निवडणूक देखील तोंडावर येऊन ठेपलेली आहे. तर एकंदरीत बघायला गेल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेले आहेत. तर एकंदरीत दोन ठाकरे बंधूंच्या हातात मुंबई महानगरपालिका पाहिजे की भाजपाच्या हातात, काय सांगा?
नाही, मला असं वाटतं ठाकरे बंधूच योग्य आहेत, कारण मराठी माणूस आणि मुंबई ही मराठी माणसाच्या हातात हवी आहे. तिथे जर आपण पाहिलं तर गुजराती किंवा भैया लोक परप्रांतीय त्यांचा खूप विळखा आहे आणि मला वाटतं की ठाकरे बंधू बेस्ट.
तुम्ही सांगा तुमच्या मनातली प्रतिक्रिया, नेमकी मागचं कारण काय?
जे मुंबई जे पाहिजे ते मराठी माणसांसाठी ते ठाकरेंच्या बंधू हे दोघं आता एक झाले, ते बरं, आम्हाला पण आनंदाची गोष्ट आहे.
मराठी माणूस त्या ठाकरेंच्याच वरती अवलंबून आहे सध्या तर.
एकंदरीत म्हणजे काय याचं मागचं कारण काय सांगू शकाल का?
ताकद, जे मराठी माणसाची ताकद आहे मुंबईमध्ये, तर त्यांच्यासाठी राज ठाकरे, आदित्य ठाकरे हेच परफेक्ट.
ठाकरे.
उद्धव ठाकरे.
तर एकंदरीत म्हणजे मुंबई महानगरपालिका भाजपाच्या हातात की ठाकरे बंधूंच्या?
ठाकरे बंधूंच्या हातात.
आपण रिक्षा चालक आहे, मात्र महाराष्ट्राची राजधानी मुंबई म्हटल्यावरती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. बघायला गेल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आलेले आहेत. आता बघायला गेल्यानंतर मुंबई महानगरपालिका भाजपाच्या हाती पाहिजे की ठाकरे बंधूंच्या?
ठाकरे बंधूंच्या पाहिजे.
जरा जोरात बोला.
ठाकरे बंधूंच्या पाहिजे.
असं का, आपल्याला का वाटतंय?
ठाकरेंशिवाय मराठी
जास्त करून मराठी माणसांना ठाकरे बंधू जास्त आहे, त्यामुळे ठाकरेंची गरज आहे मराठी माणसांना.
मुंबईमध्ये ठाकरेंचीच गरज आहे सध्या.
कोणाच्या हाती पाहिजे? ठाकरे बंधूंच्या हाती मुंबई महानगरपालिका पाहिजे की भाजपाच्या, काय सांगा?
या ठिकाणी मला असं वाटतंय की जर मुंबईमध्ये मराठी माणूस हा ह्या टिकायला हवा असेल तर ही मुंबईची सत्ता ही ठाकरे बंधूंच्या हातात द्यायला हवी, तरच खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी मराठी माणूस हा प्रबल होईल आणि चांगल्या पद्धतीने टिकेल त्या ठिकाणी.
नंतर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर येऊन ठेपलेली आहे. बघायला गेल्यानंतर ठाकरे बंधूंच्या हाती मुंबई महानगरपालिका पाहिजे की भाजपाच्या हाती?
ठाकरेंच्या हाती.
असं का?
कारण आपल्या मराठी माणसाचा एकच आहे की ठाकरे, तो मराठी माणसासाठी चांगला आहे ठाकरे.
निवडणूक आता तोंडावर येऊन ठेपलेली आहे. बघायला गेल्यानंतर मराठी माणसाची मुंबई आणि ठाकरे बंधू एकत्र आल्या कारणाने, युती झाल्या कारणाने मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधूंच्या हाती पाहिजे की भाजपाच्या, काय सांगा?
ठाकरे बंधूच्या.
असं काय आपल्याला वाटतं?
कारण मराठी माणसं आहे त्याच्या.
तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आता काही दिवसांवर येऊन ठेपलेले. आपण महाड म्हटल्यानंतर मराठी माणसाची काय प्रतिक्रिया काय असेल ते जाणून घेण्यासाठी मी ग्राउंड लेवल रिपोर्टवर उतरलेलो आहे. सांगण्याचं तात्पर्य, ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. ठाकरे बंधूंच्या हाती मुंबई महानगरपालिका पाहिजे की भाजपाच्या, काय सांगा?
आज ओव्हरऑल मुंबईमध्ये बघितलं तर मराठी माणूस आता जवळजवळ कमी होत चाललाय. तर यासाठी आपल्याला आता जे ठाकरे बंधू एकत्र आलेत ते मुंबईसाठी खूप चांगलं आहे त्याच्यासाठी. आणि भाजपचं कसं झालंय, आज सगळे नगरसेवक बघितलं, आज मला वाटतं मी पण बातम्या ऐकल्या त्या 67 नगरसेवक बिनविरोध आणलेत. त्याच्याबद्दल पण मला वाटतं मनसे आता 5 तारखेला कोर्टात काहीतरी जाते. कारण हे असं जर का असेल तर लोकांनी मतदानाचा अधिकार मिळत नाहीये ना प्रत्येकाला. तर आता मुंबईमध्ये सगळं जागृत झालेत आणि मुंबईला आता आज स्थानिक लोकांना जरा एक मजबूती आणण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आले हे चांगलं आहे मुंबईसाठी.
म्हणजे माझा हा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न, मुंबई महानगरपालिका कोणाच्या हाती पाहिजे, ठाकरे बंधूंच्या की भाजपाच्या, काय सांगा?
ही मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूच्या हातातच पाहिजे, तरच आपल्याला मराठी माणूस तिथं एक ताट मानाने हक्काने राहू शकतो मुंबईत. नाहीतर आज भाजपकडे गेलं तर हे सगळं पैसा आणि दडपशाही दंडशाही याच्यानंच सगळं राजकारण चालणार आहे. त्यामुळे मुंबई वाचायची असेल तर मराठी माणूस आपला एक मोठ होण्यासाठी तर ठाकरे बंधू यांनाच मतदान करावं.
असं का आपल्याला वाटतंय?
कारण का मराठींची आता युनिटी राहिली नाही मुंबईमध्ये.
हां,
ती एकी आता ठाकरे आल्यामुळे एकत्र मराठी येऊ शकतात मराठी, आणि गुजराती वगैरे आता बाकी समाज आहेत त्यांचं वर्चस्व वाढत चाललंय. त्याच्यामुळे मराठ्यांना तिथं राहायचं असेल तर ठाकरे बंधू एकत्र आले ते बेस्ट आहेत मुंबईसाठी.
पुन्हा एकदा मी शेवटचा प्रश्न, तो सेम प्रश्न आहे. सांगायला गेलं तर मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधूंच्या हाती पाहिजे की भाजपाच्या?
ठाकरे बंधू.
महानगरपालिकेची निवडणूक तोंडावर येऊन टेपलेली आहे. तर बघायला गेल्यानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, युती झालेली आहे. तर बघायला गेल्यानंतर भाजपाच्या हातात मुंबई महानगरपालिका पाहिजे की ठाकरे बंधूंच्या, काय सांगा?
ठाकरे बंधूंच्या.
असं का आपल्याला वाटतंय?
ठाकरे बंधू हिंदूंसाठी हे करतो, जगतो सवारतो, लोकांचा ही करतो,
म्हणजे मराठी माणसं
मराठी माणसाच्या.
काय सांगाल, म्हणजे भाजप का नको?
भाजप तर सर्व गुजरातला जाते,
हा,
गुजरातमध्ये जाते सगळं.
अच्छा. तर यावेळी कोण पाहिजे मुंबई महानगरपालिकावरती, कोणाची सत्ता पाहिजे की भाजपा?
ठाकरे ठाकरे.
नाही नाही, ठाकरे बंधू ते दोन्हीच भाऊ पाहिजे आता या महाराष्ट्राला वाचवण्याकरता, कारण त्यांच्याशिवाय आता महाराष्ट्राची सत्ता कोणाच्या हातात देऊ नये, कारण ते जात आहे महाराष्ट्राचे मेन म्हणजे.
असं का?
कारण यांनी तर सगळं आतापर्यंत तुम्ही बघा जिकडे तिकडे तर महागाईच महागाई आहे.
कोणी?
हा, हे ते भाजपवाल्यांनी केलेले आहे. बघा तुम्ही कुठेही जा तिकडे महागाईच आहे.
म्हणजे भाजपा सत्तेत आली तर मराठी माणूस हरवेल मुंबई.
हरवणार जाणारच मराठी माणूस, जाणारच मराठी माणूस बाहेर भाजप सत्तेत आली तर, हे 100%.
मुंबईमध्ये काय काय?
गुजराती माणूस तिथे येऊन शकणार, असंच आहे.
धन्यवाद काका. सांगायला गेल्यानंतर काही दिवसांवरती मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊन टेपलेली आहे, तर ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. तर ठाकरे बंधूंच्या हाती मुंबई महानगरपालिका पाहिजे की भाजपाच्या, काय सांगा?
ठाकरे बंधूंच्या हाती.
असं का आपल्याला वाटतंय?
भाजपाने लय महागाई केलेली आहे, त्यामुळे सगळंच हे झालेलं आहे.
हा,
आम्हालाही भरपूर त्रासदायक काम आहे ती. पासिंग विसिंगच्या ह्याच्यात आम्हाला भरपूर लांब जावं लागतं.
मुंबई महानगरपालिका संदर्भात
नाही, मुंबई महापालिका ही ठाकरे बंधूंच्याच हाती पाहिजे.
अच्छा, भाजपा नको.
नको.
ठाकरे बंधू देखील एकत्र आलेले आहेत. बघायला गेल्यानंतर ठाकरे बंधूंच्या हाती मुंबई महानगरपालिका पाहिजे की भाजपाच्या, काय सांगणार?
उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडे मुंबई पाहिजे.
असं का वाटतं आपल्याला?
नाही, मुंबईमध्ये शिवसेना पाहिजेच.
मुंबई महानगरपालिका ज्यांच्या हाती जायला पाहिजे, ठाकरे बंधू की भाजपा?
मराठी माणूस महापौर व्हायला पाहिजे.
काय काय
मराठी माणूस महापौर व्हायला पाहिजे.
भाजपा.
असं का आपल्याला वाटतंय?
कारण त्यांनी आता बरेच सुधारणा केल्या आहेत, विकास केलाय, त्यामुळे मला असं वाटतं.
भाजपा वाटतं.
महाड म्हणायला गेला तर माझ्यातर्फे ते शिंदे गटाकडे आली पाहिजे आणि त्यांनी कसं आहे, विकास पण भरपूर प्रमाणात होतो सर्व दृष्टिकोनातून आणि सर्व लोकांना घेऊन चालतात. जाती जमातीचा काय तिकडं प्रश्न येत नाही. महाडमध्ये आतापर्यंत बहुतांश बाहेरची पण लोक असतात, तर त्यांना ते पूर्ण सोबत घेऊनच बिझनेस होतो सर्व गोष्टीतून. आणि आताचा जो रिझल्ट आहे शिंदे गटाकडून आम्ही बघतो की शक्यतो तिकडे कुठेही प्रकारचा कसा गदारोळ होत नाही आणि व्यवस्थित प्रमाणे सुरळीत चाललेला आहे. आज रस्ते म्हणा, लाईटीची सोय म्हणा, आणि दुसरी गोष्ट महानगरपालिका म्हणायला गेला तर सध्यांतरी रोड वगैरे खराब असतात, पण आता मी जवळजवळ 2-3 वर्ष बघतोय आता या ह्याच्यामध्ये तरी आज ठाण्याची परिस्थिती बघा खूप सुंदर चाललेली आहे आणि कल्याणची बघा, जोपर्यंत जिथं जिकडे शिंदे साहेबांची सत्ता आहे त्या पद्धतीने ते व्यवस्थित पूर्णपणे कामं चालू आहे.
मंडळी, आत्ताच आपण पाहिल्याप्रमाणे महाडमधून महाडकरांचा कौल हा कोणाच्या बाजूने? अर्थातच येत्या काही दिवसांमध्ये मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊन टेपलेली आहे आणि त्यामुळे जनतेचा कौल कोणाच्या बाजूने असणार हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला महाडमधून. त्यावेळी जनतेचा कौल अर्थातच महाडकरांचा कौल ठाकरे बंधूंच्या बाजूने दिसून आलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य महाडकरांचं एकच म्हणणं आहे, जर मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूंच्या हाती गेली तर मराठी माणूस मुंबईमध्ये टिकून राहील, मराठी माणसाचीच मुंबई राहील. नाहीतर जर भाजपाच्या हाती मुंबई महानगरपालिका गेली तर मराठी माणूस हा मुंबईमधून कायमस्वरूपी बाहेर फेकला जाईल आणि मुंबई ही फक्त आणि फक्त गुजरात्यांची आणि परप्रांतीयांची होऊन जाईल. त्यामुळे जनतेचं एकच म्हणणं आहे की मराठी माणसांची मुंबई राहायला पाहिजे आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिका ही ठाकरे बंधूंचीच व्हायला पाहिजे. जनतेचा कौल तर या ठिकाणी महाडमधून दिसून आलाय ठाकरे बंधूंच्या बाजूने. मात्र येत्या काळामध्ये निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने लागणार? ठाकरे बंधूंच्या बाजूने लागणार की भाजपाच्या बाजूने लागणार? मुंबई महानगरपालिकावरती झेंडा कोणत्या पक्षाचा फडकला जाणार याचकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.